नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा यूट्यूब चॅनल. आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपले स्वागत करत आहे. काल सकाळी मुंबईतून निघून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल झाले. तेथून पैठण तालुक्यातील नादर येथून त्यांनी अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साध साधणारी त्यांची दगाबाज रे ही हे त्यांनी सुरू केलं. तेथून पुढं मग ते जालना जिल्ह्यातील काही एक दोन गावं, त्यानंतर बीड जिल्ह्यातील पाली आणि तेथून ते थेट धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यात असलेल्या उळू, पाथरूड, परांडा तालुक्यातील असलेल्या सिरसाव आणि मग सिरसावहून धाराशिवकडे येत असताना रस्त्यातच असलेल्या बार्शी विधानसभा मतदारसंघातील बार्शी तालुक्यातील घारी येथील शेतकरी बांधवांशी त्यांनी संवाद साधला. उळू येथे बांधाव बांधावर नाही, शे थेट शेतकरी जे शेतात काम करत होते त्यांच्यासोबत त्यांनी हे केला होता. पाथरूडला जमलेल्या शेतकऱ्यांच्या अडीअडचणी, त्यांच्या तक्रारी त्यांनी ऐकून घेतल्या. शिरसावमध्ये पण तसंच झालं आणि घारीत पण मोठ्या संख्येनं शेतकरी जमले होते आणि त्यांनी उद्धव ठाकरेंसमोर आपली गाऱ्हाणी मांडली. घारीतील शेतकऱ्यांचं पण अतोनात असं नुकसान झालेलं आहे. त्यात द्राक्ष बागायतदारांना जास्त फटका बसला आहे. द्राक्ष बागायतीचं कसं नुकसान होतं याची माहितीच द्राक्ष बागायतदारांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना दिली आणि नेमकं हेच याकडेच <clears throat> राज्य शासनाचं लक्ष नव्हतं असंही त्यांनी सांगितलं. मग त्यासाठी काय काय हे रामायण घडलं आणि कशा तऱ्हेनं नुकसान भरपाई द्राक्ष शेतीचं पण समावेश करण्यात आला याची माहिती एका जाणकार शेतकऱ्यांनी माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना दिली. या येथील कार्यक्रमाला त्यांच्यासोबत बार्शीचे आमदार दिलीप गंगाधर सोपल, माजी खासदार चंद्रकांत खैरे, माजी विरोधी विधान परिषदेतील माजी माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, आमदार प्रवीण स्वामी, सोलापूर जिल्ह्याचे शिवसेना जिल्हा प्रमुख अजय दासरी आणि अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमात नेहमीच्या आपल्या शैलीनुसार दिलीप सोपलांनी गप्पा पक्षप्रमुखांशी गप्पा मारल्या. मग पक्षप्रमुखांनी त्यांना जवळ त्यांना जवळ हे करत त्यांच्या कानात काहीतरी सांगितलं. नेमकं त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आमदार दिलीप सोपलांच्या कानात कुठल्या गुजगोष्टी केल्या असतील याचं <clears throat> चर्चा तिथं होत सुरू होती. मात्र जाणकारांच्या मते येऊ घातलेल्या एक तीन दोन डिसेंबरला होणाऱ्या बार्शी नगर परिषद निवडणूक आणि येऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत आपल्या आपली मशालच कशी कायम तेवत तेवत राहील याकडे लक्ष द्या असं सांगितलं असणार असं म्हणणं आहे. आता आज सकाळी उद्धव बाळासाहेब ठाकरे हे धाराशिवच्या शासकीय विश्रामगृहातून धाराशिव तालुक्यातील करजखेडा येथे शेतकऱ्याशी संवाद साधतील. तेथून पुढे ते औसा तालुक्यातील भुसणी येथे येथील शेतकऱ्याशी संवाद साधतील आणि पुढं अहमदपूर तालुका आणि तेथून भोकर भोकर तालुक्यात ते पाहणी दौरा करणार आहे.
आता या ठिकाणी महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. शेतकरी बांधवाचे अतिवृष्टीमध्ये जे नुकसान झालेलं आहे त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी ठाकरे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. शेतकऱ्यांचा कैवारी, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राची तोफ, महाराष्ट्राची आन बान शान आदरणीय उद्धवजी ठाकरे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. काही ग्रामस्थांच्या वतीनं आणि शेतकरी सर्व या ठिकाणी शेतकरी बांधवाच्या वतीनं त्यांचं झालेलं.
सप्टेंबर महिन्याच्या अगदी <clears throat> पहिल्या आठवड्यात धाराशिव जिल्ह्यात अतिवृष्टीमुळं अतिवृष्टी झाली, त्यामुळं शेत अगदी खरडून वाह वाहून गेली, पिकाचं अतोनात नुकसान झालं. नद्यांना आलेल्या पुरामुळं पाणी शेतात घुसलं आणि ही त्यामुळं शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान, मग ते हे नुकसान कसं झालं आहे हे पाहण्यासाठी आता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात केंद्र सरकारचं पाहणी पथक काल धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतं. या पाहणी पथकात <clears throat> ऊर्जा खात्याचे सचिव, वित्त खात्याचे उपसचिव असे चार अधिकारी होते आणि त्यांच्यासोबत जिल्हा प धाराशिवचे जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनक घोष, अति <clears throat> additional collector ज्योती पाटील, भूमचे उपजिल्हाधिकारी, परांड्याचे तहसीलदार आणि महसूल विभागातली अधिकारी ही मंडळी होती. या पथकानं सर्वात प्रथम परांडा तालुक्यातील खासापूर गावातील नुकसानीची पाहणी केली. खासा खासापुरीला ज्या उल्फा नदीमुळं हे सर्व भोगावं लागले, त्या उल्फा नदीच्या पुलावर थांबून तिच्या पात्राची त्यांनी पाहणी केली. तेथील ग्रामस्थांकडून नुकसानीबाबत माहिती जाणून घेतली. प्रत्यक्ष पण तिथं हे पा शेतात जाऊन वास्तव काय आहे हे पाहिलं आणि पुढं हे पथक परांडा तालुक्यातीलच वाडेगव्हाण जाईल. वाडेगव्हाणचं जी दुर्दशा सीना नदीनं घडवून आणली, त्या सीना नदीचं पात्र त्यांनी पाहिलं आणि तेथील पडलेले घरं, शेतीचं झालेलं नुकसान याची पाहणी केली. हे पथक आता ज्या दिल्लीला पोहोचून या परिसरातील वस्तुनिष्ठ अहवाल केंद्र सरकारला सादर करील आणि त्यानंतर मग केंद्र सरकार महारा महाराष्ट्रातील अतिवृष्टी आणि पूर यामुळे झालेल्या नुकसानीबद्दलचा साठी काय मदतीचं पॅकेज देतं याकडं महाराष्ट्राचं लक्ष लागून राहणार आहे. परवापासून हे पथक, केंद्रीय पथक महाराष्ट्रात दाखल झाले. परवा रात्री सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील काही गावाचा त्यांनी रात्री अंधारात पाहणी केली केल्यामुळं सर्वत्र या पथकाचं काम नेमकं काय त्यांनी रात्री पाहणी केली असेल त्याबाबत सवाल उठवला जात आहे. <clears throat> Dharashiv जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदी धनेश्वरी बोरगाव येथील मूळ रहिवासी असलेले डॉक्टर प्रताप पाटील यांची नेमणूक महाराष्ट्राचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राज्याध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी केल्याचं त्यांनी नियुक्तीपत्र प्रताप पाटील यांना पाठवून तसं स्पष्ट केलं आहे. प्रताप पाटील यांच्याकडे जिल्हाध्यक्षपद द्यावं म्हणून गेल्या आठवड्यापासून माग लॉबिंग चालू होतं. कार्यकर्त्यांनी मागणी पक्षश्रेष्ठीकडे केली होती आणि हे लक्षात पक्ष आपल्यासारख्या लोकात मिसळणाऱ्या आणि लोकांच्या प्रश्नासाठी झगडणाऱ्या कार्यकर्त्याकडे जिल्हाध्यक्षपद राहू देणार नाही, ते दुसऱ्यांना देण्याची तयारी पक्ष करत आहे हे लक्षात येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे काल दुपारपर्यंत जिल्हाध्यक्ष असलेले संजय पाटील दुधगावकर यांनी पक्षाध्यक्षपद आणि पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा देऊन टाकला. त्यांच्याबरोबर संजय निंबाळकर यांनी पण राजीनामा दिला आहे. संजय निंबाळकर आणि संजय दुधगावकर यांनी विधानसभेच्या निवडणुका लढवल्या आहेत आणि चांगली मतं पण त्यांनी मिळवली. तर असे हे तसे राज्यस्तरावरचे नेते मानावे लागतील, पण त्यांनी आपल्या पक्षासाठी जिल्ह्यात पडत्या काळात पक्ष उभारणीचं काम केलेलं आहे. इकडं प्रताप पाटील हे पण माणसात मिसळतात, मान अडल्या नडलेल्या गरजूंना मदत पण करत असतात. तर अशा प्रताप भैया पाटील यांची आता जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तसं प्रताप पाटील यांनाही राजकीय वारसा आहे. त्यांचे आईचे वडील कैलासवासी बाबुराव पाटील अनगरकर हे एक मोठं राजकीय सोलापूर जिल्ह्यातलं राजकीय प्रस्थ होतं. तर <clears throat> त्यांचे मामा राजन पाटील हे मोहोळचे आमदार राहिलेले आहेत. त्याचबरोबर राजन पाटील हे जिल्हा साखर राज्य साखर संघाचे अध्यक्ष पण होते. त्यांनी ती नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचा पक्षत्याग करत भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचे प्रताप ह्या पाटील यांचे माव काका मावशींचे पती शिवाजीराव पंडित हे राज्याच्या मंत्रिमंडळात पण मंत्री होते. तर त्यांचे मावस भाऊ सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे गेवराईचे आमदार आहेत. तर प्रताप भैया पाटील यांचे सख्खे भाऊ डॉक्टर राहुल पाटील हे परभणीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आहेत. तर असं हा राजकीय वारसा प्रताप पाटील यांच्या सोबत आहे. त्यामुळं मग पक्ष चांग चांगल्या प्रकारे धाराशिव जिल्ह्यात उभारी घेतो की मग या दो डबल एसच्या राजीनाम्यामुळे पक्षातून अनेक आणखी कोण कोण बाहेर पडतं याकडं धाराशिव जिल्ह्याचं लक्ष असणार आहे. येत्या दोन डिसेंबरला धाराशिव नगर परिषदाबरोबरच जिल्ह्यातल्या आठ नगर परिषदा आणि दोन नगरपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत. आता या निवडणुकीत महा विकास आघाडीबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष लढ लढेल असंच एकंदरीत चित्र दिसतंय. आणि मग त्या ल निवडणुकीत त्यांच्या पक्षाच्या साठी जास्तीत जास्त जागा ते खेचून आणण्यासाठी प्रताप पाटील प्रयत्न करतील एवढं मात्र नक्की. आपण इथंच थांबूया. तुम्ही आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.